नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज वांबोरी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याला 500 रुपयांपासून 4600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण 3184 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 3705 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 3005 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 500 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत आणि गोल्टी कांद्याला आज 2300 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.